चला या ठिकाणी फक्त दहा मिनिटांमध्ये आपण बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेणार आहोत. बत्तीस शिराळा स्पोर्ट असोसिएशन अंतर्गत फाय स्टार स्पोर्ट मराठेवाडी करुंगली आयोजित फाय स्टार चषक दोन हजार पंचवीस ही स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये पहिल्या क्रमांकाचा मानकरी संघ राहिला तो या टीम माझी करंगली, दुसऱ्या क्रमांकावरती फाय स्टार स्पोर्ट मराठेवाडी, त्याचबरोबर सचिन मस्के साहेब, गणेश शेटके साहेब आणि राहुल तांबेरे साहेबांना विनंती करेन आपण या फक्त दहा मिनिटांमध्ये आपण बक्षीस वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी घेणार आहोत आणि आपली उपस्थिती या बक्षीस वितरण सोहळ्यासाठी असावी. चला या ठिकाणी आपण बक्षीस वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी.
त्याचबरोबर या ठिकाणी या स्पर्धेच्या माध्यमातून उपस्थित राहिलेले
संदीप भास्करचं पण घेऊ का? शाल राहू दे मग, सन्मान चिन्ह द्या फटाफट. अर्जुनला सांग शाल राहू दे म्हणून. हे अर्जुनला सांग की शाल येत.
चला या ठिकाणी आपण स्वागत सन्मान करत आहोत. या स्पर्धेसाठी अगदी ज्यांचा सकाळी पहिला सामना होता परंतु शेवटच्या सामन्यापर्यंत ज्यांची या स्पर्धेला उपस्थिती राहिले ते बत्तीस शिराळा स्पोर्ट असोसिएशनचे आधारस्तंभ सचिनजी मस्के साहेबांचा सन्मान आपण या ठिकाणी करत आहोत. अगदी या स्पर्धेसाठी ज्यांचा पहिला सामना होता उद्घाटनाचा, परंतु फायनलची मॅच संपेपर्यंत त्यांनी हे मैदान सोड हे मैदान सोडलेले नाहीये असे मांगरूळ गावचे क्रिकेट प्रेमी सचिनजी मस्के साहेबांचा सन्मान आपण या ठिकाणी करत आहोत. अर्जुन पाटील यांच्या शुभ हस्ते आपण हा स्वागत सन्मान या ठिकाणी करत आहोत. सचिनजी मस्के साहेबांचा सन्मान, या स्पर्धेची गोड आठवण सन्मान चिन्ह, त्याचबरोबर मायेची उबदार शाल
सन्मान सन्मान चिन्ह द्या, सन्मान चिन्ह. बुके आहे की इथं?
सचिनजी मस्के साहेबांचा सन्मान आपण या ठिकाणी करत आहोत. यानंतर गणेशजी शेटके साहेबांचा देखील सन्मान आपण या ठिकाणी करत आहोत. वाकुर्डीचे स्टार खेळाडू गणेशजी शेटके साहेबांचा देखील सन्मान आपण या ठिकाणी करत आहोत.
गणेशजी शेटके साहेबांचा सन्मान आपण या ठिकाणी करत आहोत. त्याचबरोबर संदीपजी अस्कट साहेबांचा देखील सन्मान आपण या ठिकाणी करत आहोत, ज्यांनी त्याचबरोबर संदीपजी अस्कट यांचा देखील सन्मान आपण या ठिकाणी करत आहोत. यानंतर राहुलजी तांबेरे साहेबांचा देखील सन्मान आपण या स्पर्धेच्या माध्यमातून आज या स्पर्धेच्या माध्यमातून दुपारच्या सत्रामध्ये चांगलं समालोचन, त्याचबरोबर या स्पर्धेसाठी एक चांगलं योगदान देणारे राहुलजी तांबेरे साहेबांचा देखील सन्मान आपण मुख्य व्यासपीठावरती या स्पर्धेच्या माध्यमातून करत आहोत.
बॉल जुना एक
राहुलजी तांबेरे साहेबांचा सन्मान आपण या ठिकाणी करत आहोत. आकारामजी नायकवडी साहेबांचा देखील सन्मान आपण या स्पर्धेच्या माध्यमातून करत आहोत. आकारामजी नायकवडी साहेबांचा देखील सन्मान आपण या स्पर्धेच्या माध्यमातून करत आहोत. सागर मराठे यांचा देखील सन्मान आपण या स्पर्धेच्या माध्यमातून करत आहोत. मोलाचं सहकार्य या स्पर्धेला ज्यांच्या माध्यमातून दिलं गेलंय ते सागरजी मराठे यांचा देखील सन्मान आपण या स्पर्धेच्या माध्यमातून करत आहोत. चला यानंतर आपण वळूया पारितोषिक वितरणाकडे, जिथे या स्पर्धेतील best bowler of the tournament हा किताब या ठिकाणी दिला जाईल. बेस्ट बॉलर या संपूर्ण स्पर्धेमध्ये ज्यांनी आजच्या दिवसामध्ये खूप चांगली गोलंदाजी केली ते मराठेवाडीचे नवोदित खेळाडू दीपक ठरलेत या स्पर्धेमधील best bowler of the tournament. त्यांना दिला जाईल बेस्ट बॉलरचा किताब. Best bowler of the tournament हा किताब दिला जाईल दीपक यांना. सचिनजी मस्के साहेबांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी देत आहोत best bowler of the tournament. Sachinji Maske साहेबांच्या शुभ हस्ते आपण बेस्ट बॉलर हा किताब या ठिकाणी देत आहोत.
त्याचबरोबर एक प्लेअर ऑफ the मॅचचा किताब या ठिकाणी बाकी होता, जे सय्यदवाडीचे संदीप आसकट यांना या ठिकाणी मॅन ऑफ the मॅचचा किताब आपण या ठिकाणी देत आहोत. आणि या संपूर्ण स्पर्धेमधील best fielder of the tournament सय्यदवाडीचे, ज्यांनी एका दिवसामध्ये तब्बल नऊ ते दहा कॅचेस पकडून बत्तीस शिराळा क्रिकेटच्या इतिहासामध्ये आपल्या नावाचा इतिहास रचला, ते अनिल ठरलेत या स्पर्धेमधील best fielder of the tournament. अप्रतिम कॅचेस राहिल्या, सर्वांची मनं जिंकून घेणारी फिल्डिंग त्यांची आपण राहिली, त्यांना या ठिकाणी best fielder of the tournament हा किताब आपण या ठिकाणी देत आहोत. यानंतर बेस्ट बॅटर हा किताब आपण या ठिकाणी देत आहोत. या संपूर्ण स्पर्धेमध्ये ज्यांची बॅटिंग खूप चांगली राहिली ते माझी करंगली या संघाचे सुनील पाटील नाना हे ठरलेत या संपूर्ण स्पर्धेमधील बेस्ट बॅट्समन. गणेश शेटके साहेबांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी बेस्ट बॅटर हा किताब आपण या ठिकाणी देत आहोत. आणि या संपूर्ण स्पर्धेमध्ये ज्याची बॉलिंग खूप चांगली राहिली, ज्याची बॅटिंग खूप चांगली राहिली आणि आपल्या टीमला ज्याने फायनलपर्यंत पोहोचवलं, या स्पर्धेमधील मॅन ऑफ the सिरीजचा किताब या ठिकाणी आपण देत आहोत. आकारामजी नायकवडी साहेबांच्या शुभ हस्ते माझी करंगली या संघाचे खेळाडू संतोष गुंडगे ठरलेत या संपूर्ण स्पर्धेमधील मॅन ऑफ the सिरीजचे मानकरी. आकारामजी नायकवडी साहेबांच्या शुभ हस्ते आपण मॅन ऑफ the सिरीजचा किताब या ठिकाणी बहाल करत आहोत. आजच्या दिवसामध्ये उत्तुंग षटकार, चांगली बॉलिंग आणि याच जोरावरती माझी करंगलीला विजेतेपद पटकावून देणारे संतोष गुंडगे ठरलेत मॅन ऑफ the series. यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक आपण देत आहोत या स्पर्धेमधील फाय स्टार स्पोर्ट मराठेवाडी हा संघ ठरलाय या संपूर्ण स्पर्धेमधील प्रथम आणि द्वितीय क्रमांक. द्वितीय क्रमांक या ठिकाणी फाय स्टार स्पोर्ट मराठेवाडी आणि प्रथम क्रमांक माझी करंगली हा संघ.
चला टीम five star sport Marathewadi आणि टीम माझी करंगली रनरअप आणि चॅम्पियन असे राहिलेले दोन संघ संपूर्ण मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी या दोन्ही टीमला या ठिकाणी देऊयात. प्रथम आणि द्वितीय क्रमांकात हे करंडक आणि ही स्पर्धा प्रथम आणि द्वितीय क्रमांक या ठिकाणी दिलं जाईल. दोन्ही संघांना खूप चांगलं योगदान राहिलं, चांगला खेळ राहिला. उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकात हे पारितोषिक दिलं जातं या दोन्ही संघांना. अभिनंदन टीम माझी करंगली संघ, अभिनंदन फाय स्टार स्पोर्ट मराठेवाडी. चला ही स्पर्धा इथे संपली असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम. धन्यवाद.